इयत्ता नववी बतील गीतमंचाच्या विद्यार्थिनी या ठिकाणी ईशस्तवन आणि स्वागत गीत सादर करतात.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी कुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी कुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले. सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आणि यासाठी आपल्या पंचकृषीमधील ज्या कंपन्या कार्यरत आहेत त्या कंपन्यांमधील मान्यवर, त्याचप्रमाणे आपल्या या असणाऱ्या परिसरामध्ये जे सामाजिक काम करणाऱ्या प्रमुख संस्था आहेत, जे सदस्य आहेत, ज्यांचा आपल्या शाळेला नेहमी हातभार असतो, अशा व्यक्तींना आपण या कार्यक्रमासाठी बोलत असतो. आणि म्हणून या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रामुख्याने अध्यक्ष म्हणून जे लाभलेले आहेत ते सावंत सर आहेत. तुम्हाला परिचय जो आहे तो निश्चित त्यांचा आहे. आपल्या वर्षभरामध्ये त्यांना तुम्ही निश्चित आपल्या या शाळेच्या प्रांगणामध्ये अनेक वेळेला पाहिलेलं आहे, कारण ते आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष आहेत आणि संस्थे संचालक आहेत. त्यांचा नेहमी आपल्याला मार्गदर्शन जे आहे ते लाभत असतं. त्याचप्रमाणे आपले प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाचे आहेत ते चंद्रकांत यादव साहेब आहेत, त्याप्रमाणे उदयभाई गुजर साहेब आहेत. तर ही दोन मान्यवर जे आहेत ते येत अवकाश येतील. त्यानंतर आपल्याकडं कंपनीचे जे वेगळ्या कंपनी आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने गोदरेज कंपनी, तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडं प्रामुख्याने दोन पर्यंतचं नियोजन म्हणजे आता अकरा बारा जिथे बसते सायन्स विभाग हा या गोदरेज कंपनीच्या माध्यमातूनच आपल्याला त्या दोन खोल्या मिळालेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी त्याचे जे अकाउंट हेड आहेत ते सुदीप तळेकर साहेब, आणि त्याचप्रमाणे एच आर मॅनेजर म्हणून जे काम करतात ते संग्राम घोरपडे साहेब, तर हेही आपल्या कार्य कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे प्रामुख्याने आता थोडंसं याच्या आधी आपल्याकडे अजय इंडस्ट्रीज म्हणून एक कंपनी आहे, त्याचे एच आर हेड जे आहेत ते बाबासाहेब मांगरे, ते येऊन गेले, ते एकदा अवकाश परत येतील. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या शाळा चालवण्यासाठी प्रामुख्याने ज्या मान्यवरांची आपल्याला मदत होते याच्यामध्ये प्रामुख्याने शाळा व्यवस्थापन समिती, त्याचे उपाध्यक्ष उपाध्यक्ष प्रामुख्याने जे त्यानंतर त्यांचे सदस्य, शाळा विकास समिती हे आपल्याकडं कार्यरत आहे, त्याचे उपाध्यक्ष, त्याचे त्यांचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत मधले सर्व जे सदस्य आहेत, सरपंच आहेत आणि या भागामध्ये म्हणजे प्रत्येक असणाऱ्या शाखा समिशनमध्ये काम करणारे सर्व सदस्य, त्यांचे पदाधिकारी या नाव न घेता मी सर्वांचं आपल्या शाळेच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो.
समारंभासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. या दिवशी मीच नाही तर आपण सर्वजण भावूक झालेलो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा आले भरुनिया डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरुनिया डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेचे दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षापासून त्यांचे या शाळेत आगमन झाले. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके तयार करतो, त्याचप्रमाणे या शाळेतील शिक्षकांनी या दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सुंदर पद्धतीने सुरेख आकार दिला, त्यांना शिस्त दिली. त्यांचे काही चुकले तर राऊत सरांनी त्यांना शिस्त लावली. काही वेळा त्यांचा दंगाही सहन केला.
असे होते की त्यांचा स्वभाव खूप रागीट होता, पण मला त्यांचं कधीच पटलं नाही. पण पण त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याच्यामुळेच आज मला गणितातल्या कन्सेप्ट ह्या सगळ्या क्लिअर झाल्या. त्यांचे त्यांचे ऐकले म्हणून आज गणित हा विषय माझा आवडता झाला. आणि राऊत सरांमुळेच इंग्लिश पण इंग्लिश हे येत नसून पण त्यांच्यामुळेच जमलं.
विविध कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे बोलणारी मी आज अबोल होते की काय असे वाटत आहे, परंतु मला हे दुःख बाजूला ठेवून माझ्या शाळेविषयीची कृतज्ञता आज व्यक्त करावीच लागेल. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता दुःख पर्वता एवढे, पण मला ह्या शाळेने मात्र सुखच पर्वता एवढे अनुभवायला दिले. काही क्षण ह्या शाळेने असे दिले की ते चिरकाल स्मरणात राहतील. मी पाचवीमध्ये ह्या शाळेमध्ये प्रवेश घेतला. नवीन शाळेत जाणार याचा आनंद होता, परंतु सगळं काही अनोळखी असणार, शिक्षक अनोळखी असणार याची भीती होती. परंतु ह्या शाळेत आल्यानंतर कळले की ह्या शाळेतील शिक्षक खूप सुंदर आहेत. त्यांनी आम्हाला जितकी माया केली तितकी माया आम्हाला बाहेर कुठेच मिळणार नाही. हळूहळू ह्या शाळेविषयीची भीती कमी झाली आणि ही शाळा आपलीशी वाटू लागली.
मला अजूनही आठवतो तो दिवस ज्या दिवशी पहिल्यांदा या मंचावरती बोलले होते. तो दिवस बालिका दिनाचा होता. पहिल्यांदा ह्या मंचावर बोलले आणि कदाचित आज शेवटचं बोलणार आहे. मनामध्ये खूप भावना आहेत, डोळे भरून आले आहेत, परंतु एक आनंद आहे की या मंचाने मला खूप सारे चांगले अनुभव दिले आहेत. पवार सरांनी आणि राव सरांनी मला वेळोवेळी अनेक प्रकारे मार्गदर्शन केले. मला विविध कार्यक्रमात, विविध स्पर्धेमध्ये बोलण्याची संधी दिली. त्या दोघांनी मला खूप सहकार्य केले आणि त्यांच्यामुळे आज मी कुठेही कॉन्फिडन्सने माझे मत व्यक्त करू शकते.